मित्रांनो, शुक्रवारी अमेरिकेचं मार्केट पडूनही आपलं मार्केट सोमवारी पडण्याची अपेक्षा होती. सुरुवातीला मायनसमध्ये ओपन झालं, परंतु क्लोजिंग ही प्लसमध्ये झाली. आजही मार्केट प्लसमध्ये बंद झालेलं आहे. यावरून एक गोष्ट लक्षात येते की आपल्यासारखे सर्वसामान्य लोक मार्केटमध्ये खरेदी करत आहेत, परंतु ही खरेदी चांगल्या स्टॉकमध्ये झाली पाहिजे. चांगल्या स्टॉकमध्ये जर खरेदी झाली असेल तर ही संधी आपल्याला पुन्हा पुन्हा मिळेल असं नाही, कारण एकदा ही संधी मिळाली जर आपण गुंतवणूक केली तर ही एक संधीसुद्धा आपल्याला करोडपती करू शकते. त्यामुळं वेळ अजूनही गेली नाही. जर गुंतवणुकीला सुरुवात केली नसेल तर बाजाराला न घाबर घाबरता फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या शेअरवर, ज्या की आपण चार चॅनलवर आपल्या चर्चा करत असतो, त्या शेअरमध्ये जर गुंतवणूक केली तर चांगला फायदा होऊ शकतो. बरेच शेअर आजही चांगले वाढलेले आपण बघितले असतील, जे की आपण आपल्या चॅनलवर चर्चा करत असतो. तो मार्केट ही संधी देत आहे, तर ह्या संधीचा फायदा घ्या. चला आजचं मार्केट बघू. बी एस ई सेन्सेक्स तीनशे एकसष्ट अंकांनी वाढलेला आहे. निफ्टी फिफ्टी एकशे चार अंकांनी वाढलेला आहे. निफ्टी बँक एकशे चोपन्न आणि निफ्टी मिड कॅप हंड्रेड सहाशे एक्क्याण्णव अंकांनी वाढलेला आहे. सेन्सेक्स तीनशे एकसष्ट अंकांनी वाढला. निफ्टी पंचवीस हजार पन्नासच्या जवळ बंद झाला. I T, media व टेलिकॉम शेअर चमकले. सलग दुसऱ्या दिवशी शेअर बाजार चमकला. सेन्सेक्स तीनशे बासष्ट अंकांनी वधारला व गुंतवणूकदाराच्या संपत्तीत तीन पॉईंट बेचाळीस लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. आज दहा सप्टेंबर रोजी स्नॅक्स बनवणाऱ्या कंपन्याच्या शेअरमध्ये वाढ झाली. तुम्ही बघितलं असेल की ज्युबिलंट फूड असेल किंवा गोपाल स्नॅक्स असेल किंवा भिकाजी फूड असेल, तर ह्या कंपन्याच्या शेअरमध्ये आज वाढ झालेली आहे. का वाढ झाली? इथं बघू शकता, Bikaji food international, Gopal snacks, Pratap स्नॅक्सचे share trading दरम्यान जवळपास दहा टक्क्यांनी वाढले. सरकारने नमकीनवरील जी एस टी कमी करण्याचा निर्णय घेतला असून त्याचा परिणाम कंपनीच्या शेअरवर दिसत आहे. जी एस टी कमी झाल्यामुळं ह्या शेअरमध्ये वाढ झाली, कारण जी एस टी कमी झाला तर फायदा होईल. गोपाल स्नॅक्स सात पॉईंट पस्तीस टक्के वाढला, भिकाजी फूड तीन टक्के वाढलेला आहे, ज्युबिलंट फूड तीन पॉईंट पासष्ट टक्के वाढला आणि हिंदुस्तान फूड चार पॉईंट सत्तेचाळीस टक्के वाढलेला आहे. त्याचबरोबर आज मी काय खरेदी केली, ज्योती सी एन सी ह्या कंपनीचे शेअर्स मी खरेदी केले तर अकराशे चाळीस रुपयाला आणि केन्स टेक्नॉलॉजी ह्या कंपनीचे एक शेअर मी खरेदी केलेले आहे ते चार हजार सहाशे अठ्ठावीस रुपयाला. तर हे सांगण्याचा उद्देश हेच की आज मी तुम्हाला ज्योती सी एन सी ही कंपनी सांगणार आहे. तर कंपनी चांगली आहे आणि याच्यामध्ये गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये फायदा होऊ शकतो. पण याचा अर्थ हा नाही की मी खरेदी केलं तर तुम्हीही खरेदी करायला पाहिजे. जोपर्यंत तुमच्या बुद्धीला पटत नाही तोपर्यंत तुम्ही कोणतीही गोष्ट करायला नाही पाहिजे, कोणताही निर्णय घ्यायला नाही पाहिजे, तो खरेदीचा असो किंवा विक्रीचा असो. दुसऱ्याचं अनुकरण हे धोकादायक असू शकतंय, त्यामुळं स्वतःच्या बुद्धीला पटलं तर निर्णय घ्या, कारण बुद्धीला पटल्याशिवाय निर्णय जर घेतला तर निर्णय चुकू चुकू शकतो.
तर बघा, ज्योती सी एन सी ही कंपनी मी खरेदी केलेली. कंपनी काय करते बघा, ज्योती सी एन सी ऑटोमेशन. एकदा ह्या कंपनीची चर्चा आपण व्हिडिओवर केली होती. भारतातील एकाच वेळी पाच अक्ष सी एन सी मशीन बनवणारी आघाडीची उत्पादक आहे, ज्याचा देशातील दहा टक्के बाजाराचा हिस्सा आहे. Aerospace, defence, auto component, general engineering आणि इतर उद्योगामधील कंपन्यासाठी उपकरणे डिझाईन, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये अनेक वर्षाचं या कंपनीचं कौशल्य आहे. कंपनीने भारत, आशिया, युरोप, उत्तर America, Romania, France, Poland, Belgium, Italy, United Kingdom आणि जगाच्या इतर भागामध्ये तीन हजार पाचशे ग्राहकांना आठ हजार चारशे सी एन सी मत मशीन्स वितरित केलेले आहे. आणि याचे क्लायंट तुम्ही इथं बघू शकता, इस्रो आहे, ब्रह्मोस एरोस्पेस आहे, त्याच्यानंतर तुर तुर्की एरोस्पेस आहे, युनिपार्ट इंडिया लिमिटेड आहे, A V T E C limited आहे, टाटा ॲडव्हान्सेस सिस्टीम लिमिटेड आहे, टाटा सिकोर्सी एरोस्पेस आहे, भारत फोर्ज आहे, सी आर आय पंप्स आहे, पुक्तिडिया लिमिटेड, पुक्तिदिया आणि पुक्ती लिमिटेड आणि बॉश लिमिटेड असे चांगले ग्राहक ह्या कंपनीचे आहेत. कंपनीचे तर बघू शकता, अकराशे चौवेचाळीस चौवेचाळीसवर ही कंपनी आता ट्रेड करत आहे. आज एक पॉईंट अठ्ठावन्न टक्के वाढली आणि कंपनीचे डिटेल आपण बघितलेत. मार्केट कॅप सव्वीस हजार करोडचा आहे. पी जर पाहिला तर एकशे एकवीसचा आहे, निश्चित पी जास्त आहे. आर ओ सी एकवीस पॉईंट दोन, आर ओ ई वीस पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू दोनची, सात हजार आठशे छत्तीसची प्रॉफिट ग्रोथ आहे. म्हणजे प्रॉफिट एकदम ह्या कंपनीचं वाढलेलं आहे. बासष्ट पॉईंट सहाची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकता. इथं जर पाहिलं तर नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे. एकशे सहासष्टचा मीडियन पी आहे. इथं बघू शकता, एकशे सहासष्टचा मीडियन पी आहे, तो खूप वर आहे. कंपनी खाली ट्रेड करत आहे, एकशे वीसच्याही खाली कंपनी ट्रेड करत आहे. आणि ही कंपनी कंपनीनं कर्ज कमी केलेलं इथं तुम्ही बघू शकता. इथं पाहिलं तर सेल्स दोन हजार एकोणीसपासूनचे आहेत. नऊशे पासष्ट करोडचे सेल्स कंपनीचे दोन हजार एकोणीसला होते, चौदाशे ब्याण्णव करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट आहे अठरा करोडचं, ते दोनशे पंधरा करोडपर्यंत आले आहेत, जे की मध्ये लॉसमध्ये होतं. तुम्ही इथं बघू शकता, तीन वर्ष कंपनी पन्नास करोड, सत्तर करोड आणि अठ्ठेचाळीस करोड लॉसमध्ये होती. नंतर पंधरा करोड, एकशे एकावन्न आणि दोनशे पंधरा, एकदम प्रॉफिट वाढल्यामुळं ती प्रॉफिट ग्रोथ आपल्याला तिथं दिसत आहे. इथंही सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ आपण पाहिली तर चांगली प्रॉफिट ग्रोथ आहे आणि चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ चार डिजिटमध्ये आहे, पाच वर्षामध्ये ट्रिपल डिजिटमध्ये बघू शकतो. त्यामुळं नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे. इथं आपल्याला कोणतेही आकडे दिसत नाहीत, पण इथं चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते, कारण ती ज्या क्षेत्रात काम करते, सी एन सी मशीन बनवते, तर कोणत्याही कंपनीला मशीन असल्याशिवाय पुढं काम करता येणारच नाही. आणि त्याचबरोबर ही एरोस्पेस, डिफेन्स ह्याच्यामध्ये सुद्धा आपले पार्ट पुरवते, मशीन पुरवते. त्यामुळं ही कंपनी पुढंही चांगलं काम करू शकते, म्हणून ह्या कंपनीमध्ये मी खरेदी केलेली आहे.
रिझर्व्ह बघू शकता तेराशे एकोणीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज आठशे पस्तीस होतं ते कमी केलेलं आहे, तीनशे चार करोडचं आहे. चार्ट जर बघितला तर वरून कंपनी जवळपास सपोर्टवर आलेली आहे. एकवीस टक्क्याचं डिस्काउंट आहे म्हणजे आपल्या नियमात बसते आणि जवळपास अकराशे च्या जवळपास हा सपोर्ट आहे. अकराशे पंचेचाळीसवर कंपनी ट्रेड करत आहे. आज अकराशे वीसच्याही थोडी खाली अकराशे बारा तेरापर्यंत कंपनी येऊन गेलेली आहे. तर कंपनी चांगली आहे. तुम्ही जर तुम्हाला जर वाटत असेल ही कंपनी चांगली आहे तर तुम्ही ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. डिस्काउंट आपल्या नियमात बसणार आहे. पुढे एक प्रश्न आहे कॅनरा बँकाचा. इथं बघू शकता नाव तुम्ही, हे नाव वाचता येणार नाही. कॅनरा बँकाबद्दल त्यांनी त्यांना पाहिजे तर कॅनरा बँक आपण बघूया. कॅनरा बँक काय करते, एकशे चारवर ही कंपनी ट्रेड करायला लागली. इथं बघू शकता बँकिंग क्षेत्रातली कंपनी आहे आणि मार्केट कॅप जर पाहिलं तर त्र्याण्णव हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर पाच पॉईंट बा ब्याण्णव आहे, म्हणजे पी खूपच कमी दिसत आहे आपल्याला. आर ओ सी सहा पॉईंट त्रेसष्ट, आर ओ ई सतरा पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू दोनची, एकवीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि बासष्ट पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. इथं चार्ट मी तुम्हाला प्राईसचा ओपन केलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही प्राईसचा चार्ट आहे आणि मॅक्झिमम आहे, म्हणजे जेव्हा कंपनी लिस्ट झाली तेव्हापासूनचा हा चार्ट आहे. दोन हजार दहाच्या आसपास इथं चार्ट जेव्हा वर गेला होता तो एकशे पन्नासच्या आसपास कंपनी होती. आज एकशे दहाच्या आसपास कंपनी ट्रेड करायला लागली, म्हणजे दोन हजार दहापासून ही कंपनी अजूनही त्या लेवलला पोहोचली नाही. इतक्या दिवस ही कंपनी खाली चालत राहते. तर एवढं जर आपले पेशन्स असतील कंपनीला धरून ठेवायचे, होल्ड करायचे, तर आपण ह्या कंपनीत खरेदी करू शकतो. पण एवढं होल्ड करूनसुद्धा कंपनी पैसे बनवत नसेल तर आपल्याला दुसरी कंपनी घेतलेली बरी. इथं बघू शकता कंपनी कधी प्रॉफिटमध्ये जाते, इथं प्रॉफिट आहे, इथं लॉस आहे, हे प्रॉफिट आहे, हे लॉस आहे, हे प्रॉफिट आहे, हे लॉस आहे, पुन्हा प्रॉफिट झालेलं आहे. म्हणून प्रॉफिट झालं म्हणून कदाचित कंपनी इथं बघू शकता मिडियन पीच्या खाली आलेली. प्रॉफिट ज्या ज्या वेळेस झालं तेव्हा मिडियन पीच्या खाली कंपनी येते आणि लॉसमध्ये गेल्यानंतर पीच कंपनीचा दिसत नाही. इथं जर आपण आकडे पाहिले तर इथंही आपल्याला प्रॉफिट कधी मायनस तर कधी प्लस दिसेल. इथं बघू शकता मायनस दोन हजार पाचशे करोड, इथं मायनस तीन हजार आठशे करोड, मायनस एक हजार नऊशे. आता प्रॉफिट दोन हजार नऊशे, सहा हजार, अकरा हजार, पंधरा हजारपर्यंत गेले. हे प्रॉफिट वाढलेलं आहे. प्रॉफिट इथं वाढले, इथं बघू शकता तुम्ही, इथं प्रॉफिट वाढलेत म्हणून वरचे बी आकडे बदलले. ह्या चार वर्षामध्ये प्रॉफिट वाढलेले आहेत तर वरचे आकडे हे बदललेले पाहायला मिळतात. परंतु इथं गुंतवणूकदाराला दहा वर्षात तीन टक्के, पाच वर्षात एकवीस आणि तीन वर्षात एकोणपन्नास आणि चालू वर्षामध्ये चौवेचाळीस, म्हणजे ह्या तीन वर्षामध्येच कंपनी चालली, कारण तीन वर्षातच प्रॉफिट वाढलेत. तर अशी कधीतरी प्रॉफिट वाढणारे व पुन्हा लॉसमध्ये जाणारी कंपनी आपल्याला ठेवायला परवडत नाही. त्यामुळं अशी कंपनी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सांगत नाही. इथं बघू शकता कोविडपासून कंपनी सरळ एका रेषेत वर चालली म्हणून प्रॉफिटचे आप आकडे आपल्याला तसे दिसत आहेत. बरं, ह्याच्यापेक्षा आपल्याला त्याच क्षेत्रातली दुसरी कंपनी चांगली आहे का, तर ती बघू शकतो आपण.
इथं बघा, होम फर्स्ट फायनान्स एक हजार सहासष्टवर ही कंपनी ट्रेड करत आहे. दोन्हीचं क्षेत्र एकच आहे आणि हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त नऊ हजार चारशे करोडचं मार्केट आहे. त्याच्यापेक्षा ही छोटी कंपनी आहे. एकोणतीस पॉईंट दोनचा पी आहे, आर ओ सी तिचा सहाचा पी आहे, हिचा एकोणतीसचा आहे. तरी त्या पीला ती कंपनी मार्केटनंच तो पी तिचा सेट केलेला आहे तेवढा कमीचा, आणि हिचा एकोणतीस असूनही मार्केट ह्या पीवर तिला वर नेत आहे. आर ओ सी अकरा पॉईंट दोन, आर ओ ई पंधरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दोनची, एकतीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि तेवीस पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग आहे. तर ही जेव्हापासून लिस्ट झाली तेव्हापासूनचा चार्ट मी तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्ही इथं वरही बघू शकता, मॅक्झिमम केलेला आहे मी, इथं बघू शकता, इथं मॅक्झिमम चार्ट केलेला आहे. म्हणजे जेव्हापासून लिस्ट झाली तेव्हापासूनचा जवळपास मार्च एकवीसपासून ही कंपनी आहे आणि तेव्हापासूनचे प्रॉफिट तुम्ही बघू शकता, सतत प्रॉफिट वाढत आहेत आणि सध्या कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. म्हणजे ह्यावेळेस आपण जर गुंतवणूक केली तर आपला फायदा होऊ शकतो. आणि हिची प्रॉफिट ग्रोथ आपण इथं बघू शकतो. इथं जर पाहिलं आपण तर इथं मायनस एक करोड होतं, तीन करोड, तीन, सहा, नऊ, पंचवीस, सेहेचाळीस, ऐंशी, शंभर, एकशे शहाऐंशी, दोनशे अठ्ठावीस, तीनशे सात, तीनशे चोवीस. म्हणजे कंपनीचे प्रॉफिट सतत वाढत आहे. अशीच कंपनी आपण निवडा की जे जे प्रॉफिट सेल सतत चांगले आहेत, वाढत आहेत, अशा कंपन्या आपल्याला पैसा बनवून देतात. इथंही पाहिलं तर चांगले सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथचे सी ए जी आर आपल्याला पाहायला मिळतील, त्यामुळं आपल्यालाही इथं चांगला पैसा बनवू बनवून ही कंपनी देऊ शकते. तर इथं एकसष्टचा जर सी ए जी आर असेल तर आपल्याला जवळपास पासष्टच्या आसपास इथं सी ए जी आर बनवून द्यायला पाहिजे. अठ्ठावन्नचा कंपनीनं जरी बनवून दिला तर एका लाखाचे दहा वर्षामध्ये एक कोटी रुपये होतात. तर त्या लेवलची ही कंपनी आहे. अशा कंपनीत गुंतवणूक आपण केली पाहिजे. इथं बघू शकता एक हजाराचा सपोर्ट आहे चार्टमध्ये, हा सपोर्ट आहे. सध्या कंपनी एक हजार पासष्टवर ट्रेड करत आहे. एक हजाराच्या सपोर्टवर जर आली तर गुंतवणुकीची ही एक चांगली संधी होईल आणि ह्या कंपनीत केलेली गुंतवणूक प्रॉफिट चांगले असल्यामुळं भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देणार आहे. कारण अमेरिका व्याजदर कमी करणार आहे, त्याचाही फायदा ह्या कंपनीला होईल, कारण भारतही व्याजदर कमी करील आणि फायनान्स क्षेत्र असल्यामुळे ह्या कंपन्या जास्त जोरानं वर जातील, यांचे प्रॉफिट अजूनही वाढतील. त्यामुळं अशी कंपनी ही ठेवली पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. आणि जर तुम्हाला वाटलं की खरेदी किंवा विक्री करावी तर तुम्ही तो निर्णय स्वतः अभ्यास करून घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.